Kashmir येथील पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भारतासह राज्यभरातून निषेध व्यक्त केला जात आहे. कळंबोली येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आली. यावेळी मृत पावलेल्या हिंदू बांधवांना श्रद्धांजली देखील देण्यात आली. यावेळी कळंबोलीतील असंख्य नागरिक, व्यापारी तसेच राजकीय नेते मंडळी उपस्थित होती.
विदाई. जात पात की करो विदाई. हम सब हिंदू भाई भाई. जात पात की करो विदाई. हम सब हिंदू भाई भाई.
जिसको चाहिए अफजल खान,
उसको भेजो पाकिस्तान.
जिसको चाहिए अफजल खान,
उसको भेजो पाकिस्तान.
जिसको चाहिए अफजल खान,
उसको भेजो पाकिस्तान.